नाही टाकायचं, म्हणजे अभिषेक डायरेक्ट नाही करायचं. महादेव कधी पण काय करायचं, महादेवाचे पूर्ण परिवार आहे, म्हणजे आपलं कसं पूर्ण परिवार आहे, असं कोणत्या देवाचा परिवार नाही, फक्त ओनली महादेवाचा परिवार आहे, त्याचा आपण सगळं पूजन करतो.
हां. हं.
तर इथं बघा, इथं गणपती, इथं कार्तिक, तुम्हाला सांगितलं, इथं गणपती, इथं कार्तिक, इथं सगळे देव आहे आपले, 33 कोटी देव ह्या जागेवर बसलेले.
हां. हं. हं.
आणि इथं जलाधरी, ही महादेवाची सर्वात छोटी मुलगी आहे.
हं.
आणि इथं ही माता पार्वतीचा हस्तकमल आहे आणि ह्या हस्तकमलावर महादेवाने शिवलिंग प्रगट केलं आहे.
हं. हं.
आणि इथं या महादेवाच्या 5 मुली आहे, या मुली महादेवाच्या 5 मुली.
हं.
तर अभिषेक करताना इथं 1 नंबर पाणी टाकायचं, 2 नंबर इथं टाकायचं, 3 नंबर इथं टाकायचं, 4 नंबर इथं पूर्ण टाकायचं आणि मग 5 वेळेस इथं महादेवाच्या पिंडीवर टाकायचं आणि मग इथं महादेवाच्या 5 मुली तिथं टाकायचं.
हं. हं.
आणि ज्यावेळेस आपण जाऊ ना बाहेर, तर मग ते झालं का त्यातलं निम्म पाणी ना महादेवाचे जे नंदी असतो ना बाहेर, नंदीचा जो उजवा पाय उंच असतो ना त्याच्यावर पाणी टाकायचं आणि ते आपण मनानं नंदीच्या कानामध्ये बोलायचं का बुवा काय आपल्या मनातली इच्छा आहे, तर डायरेक्ट पण नाही बोलायचं.
हं. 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 हं.
2 वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं, नंतर परत सूर्यशा सूर्यशा म्हणायचं आणि आपली मनातली इच्छा बोलायची. तर महादेवाने असं बोललं होतं का बुवा नंदीच्या कानात जे बी कोणी बोलल मी त्याची प्रार्थना स्वीकार करेल बा, त्याचं मी मनोकामना पूर्ण करेल.
हां. हो.
तर असं मग म्हणजे महादेवाला न बोलता नंदीच्या कानात बोलायचं, टाकायचं पाणी कधी पण, म्हणजे आता 1 नंबर इथं, 2 नंबर इथं, 3 नंबर इथं आणि इथून असं गोल आणि नंतर नंदीच्या ह्याच्यात महादेवाच्या ह्याच्यावर आणि इथून आणि
हं. हं. ह्याच्यात टाकून देऊ का आता?
आता हे काय म्हणते पिंड तर तिकडे आहे ना, त्याच्यामुळे काही काय म्हणते हे तिकडे आहे ना नंदी, त्याच्यामुळे काही.
हं. हां. हं.
आणि महादेवाने असं सांगितलं तर जे बी कोणी येईल आणि म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या म्हणजे जलधरीवर हे असं गोल पार्वतीच्या जलाधरीवर जर गोल पाणी टाकलं तर मी त्याची इच्छा लवकर पूर्ण करील बा.
हं. हं.
म्हणजे एक वेळेस माझ्या याच्यावर नाही टाकलं चला अभिषेक, पण पार्वती माझ्या याच्यावर टाकलं त्याचा अभिषेक पूर्ण म्हणजे त्याच्यावर इच्छा पूर्ण करील बा.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस आपण फक्त महादेव हा कधी चालत नाही, तर फक्त ज्या इकडं जी ही जलाधरी आहे ना, हे काय म्हणते हिलाच फक्त हळदी कुंकू लावायचं, असं इथं इथं हळदी कुंकू लावायचं.
हां. हां. हं.
बाकीचं महादेवाला आपलं ते हां भस्मच लावता.
भस्मच लावतात. हं.
आणि आपलं समजा काही दुखत असलं कोणाचं काही तर 5 वेळेस इथं एक ठिकाणी इकडं चंदन, इथं 2 नंबर चंदन, इथं 3 नंबर चंदन, इथं 4 नंबर, इथं 5 नंबर, असं 6 नंबर चंदन लावलं ना आपले रोगवृत्ती चांगली होऊन जाते बा, आपल्या घरातलं कोणी आजारी असलं.
हं. हं.
आणि जे तीर्थ आहे ना, ह्या फक्त कुठल्याच नंदीच्या याच्यावर कुठल्याच पिंडीवरचं तीर्थ चालत नाही, फक्त हे नर्मदा जे जे शिवलिंग आहे ना त्याचंच तीर्थ आपण प्यायला पाहिजे कुठलं.
हां. चालतं.
हां हेच फक्त हे शिवलिंग हे पाणी घेतलं ना, हे आपलं इथं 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 3 ठिकाण लावलं ना आपण तर आपलं भाग्य बदलतं.
हं. हं. हं.
असं महादेव.
हा, इथलं पाणी घ्यायचं.
आणि इथं
हा, इथं गळ्याला, 2 नंबर डोळ्यांना, 3 नंबर माथेला, 4 नंबर मस्तकावर आणि इथलं एक तिथं प्यायचं.
नंतर माथ्याला आणि मग वरती.
हा, माथ्याला हा, वरती असं खास. कधी कुठल्या महादेव मंदिरात गेलं ना असं करायचं. आता हे उलट मी तुम्हाला सांगते चुकीचं आहे, कारण म्हणजे बाबाने असं पण सांगितलं तर महादेवासमोर आपण असं काही सांगायचं नाही. आपण काही एवढं मोठं नाही का बाबासमोर आपण सांगायचं.
मी उद्या येईन म्हटलं उद्या.
महादेव मंदिराच्या बाहेर गेलो तुम्ही कोणाला माहिती सांगा, पण बाबांसमोर तर नाही सांगू.
मी आता पुढची भाजी.
आपले मायबाप फक्त बाबाच आहे ना. मग आपण बाबांपेक्षा इतकं मोठं आहे का आपण बाबांसमोर कोणाला ज्ञान देऊ राहिलो, असं पण ते शास्त्र.
आता आपल्याला सांगायचं होतं म्हणून आपण मी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही सांगितलं.
हा, नाही सांगते. हा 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 हा. आणि एवढं मी सगळं ऐकत असं सगळी माहिती, फक्त एक अर्धा 20 मिनटं का होईना शिवपुराण ऐकायचं. कोणाचं प्रति दुसरं कोणाचं पण ऐका, पण ऐकायचं तितकं सांगते. आणि सर्वात सोपी पूजा फक्त महादेवाची. त्यांना काही पण चालतं, कोणचं बी, त्यांना काही लय महागडं असं काही चालत नाही, किंवा त्यांना असं काही असं लय मला असं हेच करा तसं आहे. त्यांना धोत्र्याचं फूल प्यारं आहे, नैवेद्यामध्ये दही भातच प्यारा आहे त्यांना, आणि फूल, बेलाचं पान असंच पाहिजे त्यांना, दुसरं काही लागत नाही. नमो पार्वती पते हर हर महादेव असं म्हणलं ना हे त्यांना खूप आवडतं. म्हणजे त्यांच्या आई त्यांच्या बायकोचं नाव घेतं ना पार्वती महादेव, ते त्यांना खूप आवडतं.
हम्म. हा, सगळ्यांचं तसंच आहे. राधाकृष्णाचं पण तसंच आहे.
हा, पण महादेवाचं नमो पार्वती पते हर हर महादेव, पते हर हर महादेव, पते हर हर महादेव.
महादेव नमः पार्वती पते, नमः पार्वते पते हर हर महादेव.
आणि हे ओम नम शिवाय हे सुद्धा आपल्याला आपण जर गुरु केला, गुरुनी जर हा मंत्र दिला ना तरच आपण ओम नम शिवाय जप करायचा, नाही तर तो ओम नम शिवाय जप पण चालत नाही.
हम्म.
मग जर तुम्हाला करायचं आहे ना सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव मध्ये सगळंच म्हणजे महादेवाचा परिवार आहे त्याच्यामध्ये, सांब सदाशिव आणि किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम एवढं दोन.
हम्म.
ओम नम शिवाय कोण म्हणतं, फक्त ज्यांनी गुरु केलाय त्या गुरुने त्यांना तो मंत्र दिलाय तरच त्यांना तो अधिकार आहे ओम नम, नाही तर ते ती पूजा आपली स्वीकार करत नाही महादेव.
हा.
असं आहे.
छान माहिती सांगितली ताईंनी. आणि त्यानिमित्ताने मग सगळ्यांना आता कळेल.
बर बर बाई, बाई आता एवढं सांगितलंय तर मला एक असं एक विचारायचं हे, तिने पिंडीवर पाय ठेवले तिने कोणतरी
नाही, कुबेर होता, तो चोरी करायला गेला महादेवाच्या मंदिरामध्ये. कुबेर गेला आणि त्याला तो घंटा चोरायचा होता. मग त्याला वाटलं आता माझा हात पुराणा, मग त्याने महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवला आणि मग त्याने काय केलं, तो घंटा मग कोण भोले बाबाला वाटलं असं कोण भक्त आहे का बा, इथून मागं सगळे लोक असे असे पाय पडायचे, याने तर मला सर्वस्व समर्पित झाला.
हा इथं.
मग महादेव प्रगट झाले. महादेव म्हणे तुला काय पाहिजे सांग म्हणे. म्हणे मला काहीच नाही पाहिजे म्हणे, मला हे घंटा लागत. म्हणे तू कोण आहे म्हणे, मी असं असं आहे म्हणे, जाय म्हणे मी तुला कुबेरचं दान देतो. मग तो कुबेर आहे तिथं बसलेला, कुबेर कुबेर मध्ये.
आपण
मग त्याला महादेव म्हणजे भोळा महादेव एवढा भोळा भोळा आहे, त्याला काही जरी हे केलं ना तरी तो प्रसन्न होतो. आता एक असं एक पुजारी होता का तो एक महादेवाच्या मंदिरामध्ये गेला आणि त्याला अंधार दिसला तिथं.
तर त्याने त्याला दिवा लाव म्हणजे तिथला दिवा घेतला ना असं लावला तर तिला महादेव प्रसन्न झाला. आणि एक कोण होता तो भील समाजाचं नाही का, काय नाव त्याचं, तर तो त्याचं नाव नाही येत मला. तर त्याने ना तो रोज असं यायचा नदीवर ना तोंडात गुळणी करून असं असं धरून पाणी आणायचा.
हा हा गुळणी आणायचं, तो गुळणी टाकायचं.
हा गुळणी आणायचा आणि महादेव असं हे करायचा आणि काय असं रानातले फळं बिळं टाकायचा आणि जे तो मांस खायचा म्हणून मांसाचं मटण बिटन काय असेल तो नैवेद्य म्हणून देवाला ठेवायचा.
हा हा.
तर मग तरी महादेवाला आवडायचं, कारण तो एकदम मनातून भक्तीने करायचा ना. आणि पार्वती माता राग यायचा. पार्वती माता म्हणायची तो त्याच्या गुण तोंडातून तुम्हाला हे टाकतो आणि तो मांस तुम्हाला तो मांस नाही आवडतो, मांस तुम्हाला नैवेद्य टाकीतो आणि तुम्ही कसं काय त्याच्यावर प्रसन्न नाही म्हणे, तो खरा मनाने हे करतो म्हणे. म्हणे काय म्हणे, म्हणे तुला बघायची त्याची भक्ती काय म्हणे, त्याच्या मनात हे श्रद्धा म्हणे हा म्हणे. मग तो नेमकं ज्या दिवशी जातो महादेवासमोर तर महादेवाच्या डोळ्यातून असं रक्त येतं. त्याला वाटतं बुवा रक्त कसं काय येऊ राहिलं म्हणून तो पुशितो, परत रक्त येतं, परत पुशितो, इकडं इकडलं बंद झाला का परत इकडं पुशितो, परत रक्त येतो. मग त्याला वाटतं आता काय करावं, मग ते रक्तच थांबत नाही. मग त्यावेळेस तो काय करतो, बाण घेतो, त्याचा बाण असतो काय हेच राहतो याच्यावर, ते बाणाने त्याचा डोळा काढतो आणि लगेच तो डोळा लावतो, त्याचा डोळा लावून महादेवाला लावतो. परत दुसरा इथून रक्त येतं, परत दुसरा डोळा काढितो आणि परत ते महादेवाला लावतो. मग पार्वती माता वाटतं खरंच हा किती भक्त आहे. मग देव प्रसन्न होतो का तुला काय पाहिजे, काय नाही म्हणे का माझे माझे म्हणजे माझ्यासारखी जे भक्ती करते त्याला तुम्ही प्रसन्न व्हा, त्याला हे करा. मग त्यावेळेस महादेव त्याचे दोन्ही डोळे त्यांना दिले होते. इतका भोळा आहे बा महादेव असं आहे.
तर आता ही जी आपली भक्ती आहे ना, ही की आपली शास्त्राने पंडित नाही काही नाही काही नाही, एकदम साधी आणि सोपी भक्ती.
नाही नाही काही नाही. हा हा चालेल.
आपल्याजवळ शास्त्र नाही, पंडितही नाही, काहीच नाही, काहीच नाही. साधी सोपी भक्ती करायची, साधी सोपं तांबर पाणी घालायचं, जे तिला हांडा भरून ठेवायचं, पुण्य येतं, तांबर पाणी टाकीतं, रामकृष्ण हे करतं.
मग ते जे पाणी आता तुम्ही जर पाणी आणून ठेवत्या, जे जण ते प्रत्येक जण पाणी टाकी त्याचं निम्म्याच्या वर पुण्य तुम्हाला भेटत बाबा, असं त्याचं शास्त्र आहे.
ते चांगलं झालं. हा.
पाणी मी नाही टाकीत तो तो
हा पण मग तुम्ही आणून ठेवताय ना त्याला आणायला कारण तुम्ही ना, असं आहे ना. असं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये भोले बाबाचं असं आहे, म्हणजे विष्णू हे पूर्ण पृथ्वीला पाहतो आणि इतके दिवस आहे ना कैलास पर्वतात फक्त महादेव राहतो, फक्त महिनाभरच महादेव उज्जैनला येत्या आणि तिथं राहत्या आणि पूर्ण पृथ्वीचं भार पाहत्या. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जेवढी आपण पूजा करू ना तेवढं महादेव लवकर पावतो आपण. म्हणून लोक श्रावण महिन्यामध्ये का पूजा करतात, का मांस वगैरे काही खात नाही काही नाही, कारण त्यावेळेस महादेवाकडे पूर्ण पृथ्वीचं भार असतो, त्यावेळेस महादेव पूर्ण पृथ्वीचं बघतो आणि सर्व करता करता सगळं फक्त महादेवच आहे.
हा. हा. हम्म.
म्हणून त्यांना महादेव म्हणते. बाकीच्या देवापैकी महादेव हा देव आहे असं त्यांचं सगळं काही आहे.
हम्म.
आणि महादेव आणि खंडोबा.
हा. तेच एकच अवतार आहे.
एकच एकच.
विठ्ठल, आपले विष्णू, हे सगळे एक अवतार, पण त्यांनी जगासाठी त्यांनी अवतार घेतले.
फक्त यांनी अवतार फक्त बदलवले फक्त, नाही तर हे एकच आहे.
अवतार घेतले, बदलवले. आणि हे बघा, असं सांगितलेलं आहे, पहिल्या भागा देवाला प्राप्त करायसाठी किती यज्ञ करावं लागायचे द्वापर युगामध्ये, याच्यामध्ये त्याच्यामध्ये रावणांना किती यज्ञ, सगळ्या देवतांना. आणि कलयुग इतका आहे का फक्त तुम्ही साधी पूजा करा तरी तुम्हाला देव प्रसन्न होतो. म्हणजे कलयुग इतका चांगला आहे, तुम्ही भाग्य आहे का तुम्ही कलयुगमध्ये जन्म घेतला, असं पण सांगितलेलं आहे बाबांनी, का तुम्ही खूप मोठे भाग्यवान आहे का तुम्हाला म्हणजे तुमचं हे जन्म या कलयुगमध्ये झाला बा.
हं. हं. हं.
पहिले पहा लोक वर्ष म्हणजे तपश्चर्या करायचे, तप करायचे, यज्ञ करायचे, 10 म्हणजे त्यावेळेस लोकांना आयुष्य पण भरपूर होतं.
हं.
तर त्यांचे म्हणजे 100-100 वर्ष त्यांचं तप चालायचं.
हं.
ते बी असं एकदम म्हणजे असं डोंगरात जाऊन अरण्यामध्ये थंडी वारा ऊन का तर त्यांना देव प्रसन्न होत नव्हता. आपण साधं महिनाभर पूजा करा, महादेव तर असं 3 महिन्यामध्ये आपण रिझल्ट देतो.
हं.
तर 3 महिन्यामध्ये महादेव आपण प्रसन्न होतो.
हो.
तुम्ही कोशिश फक्त मनातून पाहिजे तुम्ही पूजा करते बा मनातून तुम्ही, नाही तर तुम्ही जाता लोकांना.
हं. हं.
आणि भोले बाबाचं असं आहे, भोले बाबा देखाव नाही लागत, अवडंबर नाही आणायचं भोले बाबाचं, मी करते, मी असं आहे, मी तसं आहे, असं पण नाही दाखवायचं.
हां. हां.